औरंगाबाद का एक कुस्ती लागते, औरंगाबाद विरुद्ध रोहित आजबेची कुस्ती. कुस्तीला सुरुवात झाली. पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागल्या जाईल. आत या राहुल भाऊ, आत या. राहुल भाऊ, मागे राहूच नका, आत या. शुभ हस्ते, तुमच्या शुभ हस्ते कुस्ती लागते, आत या.
बाळासाहेब बराक, बाळासाहेब साळवे दोघांना विनंती आहे, आखाड्यात या. आपल्या हस्ते कुस्ती लावायचे.
पुढचे पैलवान तयार हवा. राहुल भाऊ बोर्डे यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागते. एक तगडा कुस्ती. मान्यवर मंडळी आखाड्यावरती आलेली आहेत. कुस्तीची सलामी झाली. राहुल भाऊ, तात्या सांगतात खिशात हात घाला जरा.
पुण्याचे उद्योगपती बाळासाहेब साळवे या ठिकाणी उपस्थित आहेत. यात्रा कमिटीच्या वतीने आपलं स्वागत आहे. बाळासाहेब बडाख, आपल्याला विनंती आहे, आपल्या दोघांच्या हस्ते या ठिकाणी कुस्ती लावायचे.
कब्जा घेतला, मानेवरती बोजा टाकलेला आहे. पाठीवरती जाण्याचा आटोकाट प्रयत्न, पण प्रतिस्पर्धी सुद्धा तेवढ्याच तोला मोलाचा. तब्येती बघा की दोघांच्या बी काय तब्येती आहे. कोरोना काळामध्ये सगळ्यांना तब्येतीची किंमत कळालेली आहे. माझ्यासारख्याला सांगायची गरजच नाही. ज्याची तब्येत खणखणीत होती, कोरोना जवळ सुद्धा आला नाही. ज्याची शरीरयष्टी चांगली नव्हती, इम्युनिटी पॉवर कमी होती, पोत्यानं पैसा मोजायची ताकद होती पोत्याने, पण हाताला पेशंट सुद्धा लागले नाही, पेशंटला घरी सुद्धा घेऊन येता आलं नाही. सगळ्यांना शरीराची किंमत आता कळालेली आहे. पुनरुत्तम पुनर्मित्रम पुनर्भार्यम पुनर्मही येत अक्षर पुनर्लभ्यम न शरीर पुन्हा पुन्हा. गाडी बंगला गाडी माडी सगळं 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 पुन्हा मिळेल, पण अशी शरीरयष्टी पुन्हा नाही. एकदा माती आड गेलेला माणूस आणि ढगाआड गेलेला माणूस पुन्हा पाहायला मिळत नसतो. शरीरयष्टी चांगली असावी लागते. आणि पलीकड पोकळ घिसा आणि संपलेल्या कुस्तीमध्ये आजबे पैलवान विजय झाला. बरोबर का रे? आजबे पैलवान विजय झालेला आहे. युवराज कर्डिले, यश तातवणे,
चला.
मयूर जपे, मनोहर कर्डिले, विकास गोरे, आदेश रायकर.
या ठिकाणी खरोखर दैत्य गुंजाळचा.